आई तुझ्या कुशीत विसावण्यासाठी. आई तुझ्या कुशीत पहुडावे क्षणभर, तुझ्या मायेचा हात फिरावा शरीरावर. आई तुझ्या कुशीत पहुडावे क्षणभर, तुझ्या मायेचा हात फिरावा शरीरावर. चिमणी जशी घरट्यातील पिलांची घेते काळजी, चिमणी जशी घरट्यातील पिलांची घेते काळजी, तशीच तूही घेतली काळजी तुझ्या चिमुकल्यांसाठी. तशीच तूही घेतली काळजी तुझ्या चिमुकल्यांची. पाटी लेखणी पुस्तक भरून तयार करायची आमचं दप्तर. पाटी लेखणी पुस्तक भरून तयार करायची आमचं दप्तर. शाळा आमची, परीक्षा आमची, पण शिक्षणाचा ताण तुझ्या डोक्यावर. मोठे होऊन शाळेतून आम्ही कॉलेजात जायला लागलो. मोठे होऊन शाळेतून आम्ही कॉलेजात जायला लागलो, तरी तुझ्या शिस्तीतच राहून जगायला शिकलो. तरी तुझ्या शिस्तीतच राहून जगायला शिकलो. माझी मुले मोठी व्हावी, कमवावे नाव खास. माझी मुले मोठी व्हावी, कमवावे नाव खास, यासाठीच करत होती धडपड हाच सदा ध्यास. कधी शिक्षा कधी रागावणे, कधी शिक्षा कधी रागावणे, कधी प्रेम केले. तुझ्या आठवणीने आता डोळे सदैव होतात ओले. तुझ्या आठवणीने आता डोळे सदैव होतात ओले. तूच मोठे केलेस आम्हाला, केलेस संस्कार छान. तूच मोठे केलेस आम्हाला, केलेस संस्कार छान. त्यामुळे जीवनात चढत गेलो यशाची आम्ही कमान. तुझ्या घरट्यातील पक्षी आम्ही उडालो लांब दूर. तुझ्या घरट्यातील पक्षी आम्ही उडालो लांब दूर. घरटे तुझे रिते झाले म्हणून दाटले आसवांचे पूर. घरटे तुझे रिते झाले म्हणून दाटले आसवांचे पूर. मग एक दिवस अचानक, मग एक दिवस अचानक तू सोडून गेली दूर. मग एक दिवस अचानक तू सोडून गेलीस दूर. तुझ्या जाण्याचे दुःख वाटून वाहले अश्रूंचे पूर. न तुझे काही पत्र न काही संदेश, न तुझे काही पत्र न तुझा काही संदेश. स्वर्गातल्या गावा गेली सोडून हा देश. स्वर्गातल्या गावा गेली सोडून हा देश. आई तुला येत नाही का ग आमची कधी आठवण? आई तुला येत नाही का ग कधी आमची आठवण? का निघून जाताना इथून विसरून गेली नाते पण?
का निघून इथून जाताना विसरून गेली नाते पण. ये ना ग आई पुन्हा एकदा, ये ना ग आई पुन्हा एकदा तुझ्या चिमुकल्या बाळांसाठी, ये ना ग आई पुन्हा एकदा तुझ्या चिमुकल्या बाळांसाठी. आतुर झालो आम्ही तुझ्या कुशीत विसावण्यासाठी, आतुर झालो आम्ही तुझ्या कुशीत विसावण्यासाठी, कुशीत विसावण्यासाठी. धन्यवाद.